नमस्कार मंडळी, अभिनेत्री रिंकू राजगुरू सैराट या सिनेमातून आर्ची ही भूमिका साकारून घराघरात पोचली. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं आणि रिंकू या सिनेमामुळे रातोरात स्टार झाली. सिनेसृष्टीशी काहीही संबंध नसलेल्या रिंकूला चाहत्यांनी डोक्यावर उचललं. यानंतर तिने अनेक सिनेमामध्ये काम केले. मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री रिंकू राजगुरूने काल रक्षाबंधन साजरी केली. भावाने बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घ्यायची या संकल्पनेचे प्रतिकात्मक सांस्कृतिक रूप म्हणजे रक्षाबंधनाचा सण. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या उदात्त पवित्र प्रेमाचा अखंड वाहणारा झरा. यावेळी रिंकूने तिच्या सख्ख्या छोट्या भावाला राखी बांधली. रक्षाबंधनासाठी रिंकूने केशरी रंगाची प्रिंटेड साडी नेसली होती. हॅप्पी रक्षाबंधन असं कॅप्शन रिंकूने या फोटोंना दिले आहे. रिंकूच्या सख्ख्या भावाचं नाव सिद्धार्थ राजगुरू असे आहे. सिद्धार्थला फुटबॉल व फोटोग्राफीची प्रचंड आवड आहे. रिंकूने चाहत्यांना सोशल मीडियावरून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. तो रिंकूचा सख्खा भाऊ सध्या शिक्षण घेत आहे. तर मंडळी, तुम्हाला रिंकू आणि सिद्धार्थ बहीण भावाची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.